विसर्जनाचा आजचा दुसरा दिवस आहे. काल वाजत गाजत गणपती बाप्पांना निरोप देण्यात आला आणि आज वर्सोवा बीचवर एक मोठी स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यावेळेस amruta fadnavis, राहुल नार्वेकर, mangal prabhat lodha यांच्यासह विविध क्षेत्रांमधले दिग्गज उपस्थित होते. या मोहिमेमध्ये सहभागी झाल्याबद्दल पर्यावरण मंत्री mangal prabhat lodha यांनी amruta fadnavis यांचं कौतुक केलं. amruta fadnavis यांनी राजकारणातील कचरा साफ करण्यासाठी सुद्धा पुढाकार घ्यावा असंही लोढांनी म्हटलं. amruta fadnavis महिलांसाठी जे काम करतायत त्यावरून आता त्यांनी मॅडमचं नाही तर आईचं रूप घेतलंय, त्यामुळे आता मी त्यांना अमृता मा म्हणणार आहे असं लोढांनी म्हटलं.
हा कचरा, बीचचा कचरा साफ करता हे अतिशय चांगला काम आहे, पण त्याशिवाय महाराष्ट्राचे राजनीतीमध्ये जे घाण आलेली आहे त्याच्यासाठी आपण तुम्ही पुढाकार घ्यावा आणि महाराष्ट्राची राजनीती पण स्वच्छ करावा असा सर्वांच्या विनंतीने आपण विनंती करतो. हा एक दिव्या फाउंडेशनची सर्वेसर्वा अमृताताई आता एक माचा रूप घेतलेला आहे. त्यांचे मुळे जे काम होत आहे मुला मुलीसाठी, त्यांचे आजपासून त्याने मॅम अमृता नाही, मी त्याने मा अमृता असा संबोधणार आहे. बहुत बहुत धन्यवाद.